झणझणीत आणि चमचमीत असं आज आपण या व्हिडिओमध्ये काळं चिकन आणि रस्सा याची recipe बघणार आहोत. ढाबा किंवा हॉटेलमध्ये जसं आपल्याला चिकनची थाळी भेटते अगदी तशीच थाळी या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर ही recipe बनवायला खूप सोपी अशी आहे. चला तर मग आपण लगेच recipe ला सुरुवात करूया. recipe बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, कोथिंबीर घालायची आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घालून मिक्सरला हे आपण फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरला याचं ओबडधोबड असं वाटण करून घेतल्यानंतर यामध्ये आपण 7 ते 8 काजू घालणार आहोत. त्याचबरोबर 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून याचं देखील मिश्रण आपण बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे देखील मी वाटण करून घेतलेलं आहे. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया. सगळ्यात अगोदर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा धने पावडर यामध्ये घालून घेऊया. तर या पद्धतीने जर चिकन बनवलं तर तुम्ही हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन चिकन खाणं नेहमी टाळाल. यामध्ये 1 चमचा चिकन मसाला घातलेला आहे आणि सुरुवातीला जी आपण पेस्ट बनवून ठेवलेली ती सगळी पेस्ट यामध्ये घालून हे चिकन व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चिकन मॅरिनेट केल्यामुळे चिकनची चव अजूनच खूप वाढते आणि चिकन खायला खूप मस्त असं लागतं. तर चिकनला व्यवस्थित मसाला मी लावून घेतलेला आहे. झाकण ठेवून हे चिकन कमीत कमी अर्धा तास आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घातला. त्यानंतर आपण हा कांदा गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित भाजत आल्यानंतर यामध्ये सुरुवातीला आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं ते घालून हाय फ्लेमवरती आपण हे चिकन 2 ते 3 मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने चिकन फ्राय केल्यामुळे चिकन शिजायला देखील पटकन मदत होते आणि याची चव देखील खूप मस्त लागते. तर कांदा आणि हे चिकन आपण एखाद मिनिटभर व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही येणाऱ्या 31 डिसेंबरला किंवा घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल तरी देखील तुम्ही या पद्धतीचा मेनू घरामध्ये बनवू शकता, सगळ्यांनाच खूप आवडेल. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिट मी हे चिकन व्यवस्थित हाय फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे. मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिल्यामुळे त्यातील थोडंसं पाणी या चिकनमध्ये मी घातलेलं आहे. आता या चिकनमध्ये आपण पाणी घालणार आहोत तर थंड पाणी अजिबात घालायचं नाही, यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर इथे मी दुसऱ्या बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं होतं. पाणी गरम झालं की यामध्ये आपण एक मोठा तांब्याभर पाणी यामध्ये गरम करून घालायचं आहे. आता चिकन यामध्ये आपण व्यवस्थित 7 ते 8 मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊया. तोपर्यंत काळा चिकन बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया.
तर इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. कांद्याची साल काढून घेऊया, म्हणजे गॅसवरती याचा जास्त पसारा होत नाही. तर या ठिकाणी कांद्याची साल व्यवस्थित काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर 4 ते 5 भागांमध्ये कांदा व्यवस्थित कट करून घ्यायचा, म्हणजे कांदा आतून देखील व्यवस्थित भाजला जातो. तर अशा प्रकारे कांदा व्यवस्थित कट करून झाल्यानंतर गॅसवरती अशा प्रकारची एक जाळी ठेवायची आहे. जाळीवरती 3 कांदे ठेवायचे आणि खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. गावाकडे जर तुम्ही बनवत असाल तर चुलीमध्ये अशा प्रकारचे कांदे पटकन भाजले जातात आणि त्याची चव देखील खूप मस्त लागते. तर या ठिकाणी आता आपण कांदा आणि खोबरं व्यवस्थित गॅसवरती भाजून घेऊया. तर घरगुती मसाल्यामध्ये अगदी बाहेर जसं आपल्याला काळं चिकन भेटतं अगदी तसंच चिकन आपण घरी बनवणार आहोत. तर ही recipe तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. तर खोबरं आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण हे कांदे देखील व्यवस्थित भाजून घेऊया. तर मधून अल्टीपल्टी करून आपण हे कांदे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघू शकता कांदे देखील आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे. दुसरीकडे आपलं चिकन देखील व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपण बाजूला करून घेऊया. तर इथे आपण या चिकनमधील थोडंसं चिकनचा स्टॉक मी बाजूला ठेवणार आहे. जेव्हा आपण चिकनची थाळी सर्व करू तेव्हा आपण याचा वापर करणार आहोत. आणि त्याचबरोबर यामध्ये जे चिकन शिजलेलं आहे ते सगळं चिकन आपण एका बाजूला काढून घेणार आहोत आणि चिकनचा स्टॉक वेगळा करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कोणताही मसाला ॲड करून ग्रीन मसाला देखील चिकन बनवू शकता. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण हे चिकन व्यवस्थित बाजूला करून घेऊया. दुसरीकडे आपण गॅसवरती कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं त्या खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहेत. यामध्ये 1 ते 2 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, त्याचबरोबर लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालून याचं देखील बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर काळं चिकन बनवण्यासाठी एवढाच मसाला लागतो, जास्तीचा मसाला आपल्याला लागत नाही. झाकण ठेवून याचं बारीक वाटण करून घेऊया. तर वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण सुक्कं चिकन बनवायला घेऊया. गॅसवरती एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जी पेस्ट बनवलेली त्यातील 3 चमचे पेस्ट यामध्ये घालायची आहे. उरलेली पेस्ट आपण रस्सा बनवण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता हा मसाला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. 1 मोठा चमचा चिकन मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धने पावडर घालायची आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर मसाला आपला अगोदरच व्यवस्थित भाजल्यामुळे मसाला भाजण्यासाठी इथे जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट ही recipe बनवून तयार होते. तर आता मसाला आपण व्यवस्थित एखाद मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. मसाल्यातून तेल व्यवस्थित रिलीज झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा हा मसाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि आपण जे चिकन बाजूला करून ठेवलेलं ते संपूर्ण चिकन यामध्ये घालून व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती झटपट तयार होणारी recipe आहे, त्याचबरोबर खायला तर अतिशय अप्रतिम लागते. तर ही recipe तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर असंही हे काळं चिकन खायला खूप मस्त लागतं.
तर आता चिकन आणि मसाला व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. मसाला आणि चिकन व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. वरून गार्निशिंगसाठी कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालूया. तर दिसतानाच बघू शकता किती चिकन मस्त तयार झालेलं आहे, बघूनच खावंसं वाटतं असं हे चिकन तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याचा झटपट असा आपण रस्सा बनवून घेऊया. गॅसवरती एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही, तोपर्यंतच आपल्याला यामध्ये लाल तिखट, हळद, चिकन मसाला आणि धने पावडर घालायची आहे. त्याचबरोबर यामध्ये मी कट केलेला लसूण घालणार आहे, जेणेकरून याची टेस्ट खूप छान लागते. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपल्याला अगदी लो ठेवायची आहे, नाहीतर आपण जे लाल तिखट घातलेले ते करपू शकतं आणि मग पूर्ण रस्स्याची चव बिघडू शकते. आता यामध्ये आपण जे काळं वाटण वाटलेलं त्यातील उरलेला सगळा मसाला घालायचा आहे आणि मसाला आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तर मसाला पूर्णपणे अगोदरच भाजल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. तर या ठिकाणी एवढंच साहित्य घालणार आहोत आणि हा मसाला पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. 10 ते 15 सेकंद आपण हा मसाला व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपण जे चिकनचा स्टॉक ठेवलेला ते सगळं चिकनचा स्टॉक आपण या भाजीमध्ये घालणार आहोत. तर यामध्ये तुम्ही चिकनचा रस्सा तुम्हाला जसा हवा आहे, पातळ किंवा जास्त घट्ट, त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मी एवढंच पाणी यामध्ये घालणार आहे. तर या ठिकाणी आता आपण भाजीला एक उकळी काढून घेऊया. तर 1 ते 2 मिनिट मी ही भाजी व्यवस्थित बारीक गॅसवरती शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता याला किती मस्त अशी तरी देखील आलेली आहे आणि झणझणीत असा आपला चिकनचा रस्सा देखील बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपली तयार झालेली चिकनची थाळी आपण सर्व करून घेऊया. तर इथे मी चिकनबरोबर नान देखील बनवलेले आहेत, त्याचबरोबर आपण बनवलेलं सुक्कं चिकन देखील प्लेटमध्ये घेतलेलं आहे. आणि आता आपण जो झटपट असा रस्सा बनवलेला तो रस्सा देखील आपण ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता रस्स्याला किती मस्त अशी तरी देखील आलेली आहे, अगदी काळा परफेक्ट असा आपला रस्सा बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपण सुरुवातीला जे चिकनचा स्टॉक काढून ठेवलेला तो चिकनचा स्टॉक देखील आपण या प्लेटमध्ये घेतलेला आहे. जोडीला कांदा आणि लिंबू घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अशी आपली ही थाळी बनवून तयार झालेली आहे. तर नानची recipe देखील मी शेअर केलेली आहे, लिंक याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तिथे देखील तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर या ठिकाणी यावरती आपण लिंबू पिळवून घ्यायचा आहे आणि नान देखील तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत. तर घरगुती अशा पद्धतीची ही थाळी मी बनवलेली आहे. तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर ही माझी recipe जर आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.